नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सहा ऑक्टोबर सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर नाशिकमध्ये पिंपळगाव बसमतच्या आसपास मुसळधार पाऊस, इतर ठिकाणी हलका पावसाच्या नोंदी त्याच्या आसपासच्या भागात झाल्या. इकडे सांगोल्यात सोलापूरच्या जोरदार पावसाच्या नोंदी पाहायला मिळाल्या. त्यानंतर धाराशिव, लातूर, अमरावती, वर्धा, नागपूर आणि गोंदियाच्या काही भागांमध्ये किंवा सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा हलक्या पाऊस सरी या पाहायला मिळाल्या. बाकी राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये हवामान कोरडंसुद्धा पाहायला मिळालेलं आहे. यानंतर जर सध्याची स्थिती पाहिली की मान्सून कुठपर्यंत माघार गेलेला आहे तर कालच्या ठिकाणी जिथं मान्सूनच्या परतीची रेषा होती तिथेच अजूनही आहे. म्हणजे मान्सून राज्यातील नंदुरबार जिल्ह्यातून व गेलेला आहे. बाकी इतर ठिकाणाहून जाण्यासाठी येत्या दोन ते तीन दिवसात हवामान अनुकूल आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे. पण याच दरम्यानच्या काळामध्ये बंगाल या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता सध्या विविध मॉडेल दाखवू लागलेले आहेत. याचा ट्रॅक किंवा याची पुढे वाढणारी तीव्रता याबाबत अजूनही कन्फर्मेशन नाही आहे. मात्र एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती अरबी समुद्राच्या या दक्षिणेकडील भागांमध्ये बनेल आणि याचाच प्रभाव म्हणून जो काय मान्सूनचा परतीचा प्रवास आहे त्याला अजून अडथळा निर्माणही होऊ शकतो. आणि जर का वाऱ्यांची दिशा थोडी जरी बदलली तर राज्याच्या उत्तर भागातून मान्सून जाण्यासाठी सुद्धा वातावरण अनुकूल राहील. पण राज्याच्या मध्यापासून दक्षिणेकडील भागांमध्ये मात्र या सिस्टीमचा प्रभाव आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. उत्तर भागासाठी कन्फर्मेशन अजून नाही आहे, मात्र दक्षिण भागांमध्ये या सिस्टीममुळे गडगडाटी पाऊस हा पुढील काही दिवस किंवा या आठवड्याभरामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सध्या पूर्वेकडून वाहणारे ढग राज्यात सक्रिय झालेत. बऱ्याच ठिकाणी पूर्वेकडून पश्चिमेकडे पावसाचे ढग जे विकसित होत आहेत आणि जे काही ठिकाणी पाऊस पडतो तो पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकताना दिसत आहे. बऱ्यापैकी अशी स्थिती आहे राज्यात. आणि सध्या जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सोलापूरचे आसपास म्हणजे करमाळा, माढा त्याच्या आसपासचे भाग आहेत, त्या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इकडे फलटण, माळशिरसच्या आसपास नवीन ढग विकसित होतोय. त्यानंतर इकडे साताऱ्यामध्ये जर पाहिलं तर साताऱ्याच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, ज्या ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पाऊस देतील अशा प्रकारचे ढग आहेत. यानंतर पालघर, ठाणे, रायगडचे काही भाग आहेत, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे काही भागांमध्ये, कोल्हापूरच्या थोड्याशा भागांमध्ये गडगडाटी पाऊस येणारे ढग आहेत. तसंच इकडे अमरावतीच्या आसपास ढगाळ हवामान आहे, क्वचित कुठेतरी थोड्याशा हलक्या थेंबांची शक्यता राहील. आणि आज रात्री जे काही पावसाचे ढग विकसित होतील ते पूर्वेकडून पश्चिमेकडे जातील. म्हणजे तुमच्या पूर्वेकडे जर का मेघगर्जनेचा ढग विकसित झाला, गडगडाट आणि त्याची जी तीव्रता जे टिकून राहिली तर तुमच्या भागात पावसाची शक्यता ही आहे. आणि ही शक्यता सोलापूर, पुणे, त्यानंतर सातारा या भागांसाठी किंवा इकडे मुं इकडे ठाणे पालघरच्या भागांसाठी, रायगडच्या आणि रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागांसाठी विशेष करून पावसाचा अंदाज हा आज रात्रीसाठी आहे. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्याच्या दक्षिण भागात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी पाहायला मिळेल. तर रायगड, पालघर, मुंबई, ठाणे, पुणे, नगर, नाशिक क्वचित कुठेतरी थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील आणि राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. यानंतर जर आपण या आठवड्याचा अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम म्हणजे हा ऋतुबदलाचा काळ आहे आणि या दरम्यान मॉडेलची अचूकताही कमी होत जाते. त्यामुळे साप्ताहिक अंदाज जरी आपण पाहणार असला तरी त्याच्यामध्ये येत्या काळामध्ये बदल अपेक्षित आहेत, कारण कमदाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात कुठे बनते, ते कुठे जाते त्याच्यावरती सुद्धा या आठवड्यातील पाऊस अवलंबून आहे. यातच आपण जर जी एफ एस हे हवामान विभागाचं मॉडेल आहे त्याच्यानुसार पाहिलं तर उद्या म्हणजे सोमवारी जो काय पावसाचा अंदाज आहे त्यात हव या मॉडेलनुसार कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगलीच्या भागात बऱ्यापैकी गडगडाटी पावसाची शक्यता दाखवते. तर रायगड, पुणे, नाशिकचे थोडेसे भाग दक्षिणेकडील, नगर, पुणेचा बराचसा भाग, सांगली, सोलापूरच्या रेल पूर्वेकडील भाग, त्यानंतर बीड, जालन्याचा थोडासा भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी सुद्धा थोडाफार पाऊस आणि तसंच गडचिरोलीकडे थोडाफार पाऊस होईल अशी शक्यता हे सध्या मॉडेल दाखवत आहे. मात्र इतर ठिकाणी या मॉडेलनुसार उद्यासाठी जास्त काही पावसाचा अंदाज नाही, पण मॉडेल बदलत असतात, अचूक राहतील नाही असं नाही, कारण ज्या ठिकाणी पावसाचा अंदाज नाही सांगितला पण स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर गडगडाट ज्या ठिकाणी पावसाचा अंदाज सांगितला नाही त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळू शकतो. सोमवार नंतर जर आपण मंगळवारसाठीचा अंदाज पाहिला तर मंगळवारी जी काही पावसाची शक्यता आहे राज्याच्या दक्षिण भागातच बऱ्यापैकी पाऊस पाहायला मिळेल. पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवाचा भाग आहे, रत्नागिरीचा भाग आहे, किंवा इकडे धाराशिव, लातूरच्या बऱ्यापैकी भागात किंवा इकडे गडचिरोलीच्या काही भागांमध्ये आपल्याला गडगाटी पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये सुद्धा पाऊस थोड्याफार प्रमाणात का होईना होण्याची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. हा मंगळवारचा अंदाज झाला. मंगळवारनंतर जर आपण बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारी राज्यातील पाऊस अजून थोडासा उत्तरेकडे सरकताना दिसतोय.
राज्याच्या दक्षिण भागात तर पावसाचा जोर कायम राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा भाग असेल, त्यानंतर धाराशिव, बीड, लातूर, गडचिरोली, चंद्रपूरच्या भागांमध्ये पावसाची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहेत. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचे राहिलेले भाग, नाशिक, नगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर इकडे परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि पाऊस काही भागांकरता होण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहे. बुधवारनंतरच्या अंदाजामध्ये अचूकता कमी होत जाईल. बुधवारनंतर जर आपण गुरुवारचा अंदाज पाहिला तर गुरुवारीसुद्धा राज्याच्या दक्षिण भागातच पावसाची शक्यता बऱ्यापैकी राहील. गुरुवारीही पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे भाग, बीड, धाराशिव, लातूरचे भाग, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता बऱ्यापैकी राहील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी क्वचित गडगडाट आणि पाऊस हा स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन होण्याची शक्यता राहील. पण व्याप्ती ही काहीशी कमीच राहू शकते, असं नाही की एकाच वेळी सर्वत्र पाऊस होईल, पण पावसाची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहे. गुरुवारनंतर शुक्रवारसाठी जर आपण अंदाज पाहिला तर शुक्रवारीसुद्धा जो काही पाऊस दिसतो घाटाच्या आसपास, मग नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे भाग असतील, बीडचे थोडेसे भाग, त्यानंतर हिंगोली, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली आणि गोंदिया, चंद्रपूरचे काही भागांमध्ये थोडासा किंवा नगरचे काही भाग गडगडाटी पाऊस हलका मध्यम स्वरूपाचा पाहायला मिळेल किंवा काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा राहील. आणि राहिलेल्या राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता शुक्रवारी राहील. शुक्रवारनंतर शनिवारसाठी जरी अंदाज पाहिला तर जवळपास ही स्थिती की राज्याच्या दक्षिण भागात आणि घाटाच्या आसपास, मग नाशिकचा घाट असेल, नगरचा घाटातील भाग, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या आसपास बऱ्यापैकी पावसाची शक्यता दिसते. गडचिरोली, चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी क्वचित तुरळक ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. शनिवारनंतर रविवारचा जर अंदाज पाहिला तर रविवारीसुद्धा दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण गोव्यात म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगलीच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता दाखवतोय बऱ्यापैकी आणि राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी तुरळक ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पावसाचा अंदाज दाखवतोय. पण एक मॉडेल झालं, I I T एमचं जर मॉडेल पाहिलं तर त्यानुसार या आठवड्यात सहा ते बारा ऑक्टोबर दरम्यान धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्र वर्ध्याचा भाग असेल, त्यानंतर भंडारा गोंदियाचा भाग आहे, हा जे काही उत्तरेकडील भाग आहेत किंवा अकोल्याचे काही भाग आहेत या ठिकाणी हे मॉडेल विशेष पावसाची शक्यता दाखवत नाही. मात्र दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण गोव्यात म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, सोलापूर या भागांमध्ये बऱ्यापैकी पाऊस चांगला होण्याची शक्यता दाखवतोय आणि राज्याच्या इतर ठिकाणी तुरळक पाऊस या आठवड्यात होण्याचा अंदाज या मॉडेलनुसार दिसतोय. आणि सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, सोलापूरचे काही भाग असतील, रत्नागिरीचे काही भाग असतील किंवा बेळगावचा भाग आहे, सरासरीहून थोडासा जास्त पाऊस होण्याची शक्यता या या जिल्ह्यांमध्ये आहे. बाकी इतर ठिकाणी सरासरीच्या आसपास म्हणजे काही असेही भाग आहेत ज्या ठिकाणी दरम्यानच्या काळामध्ये मान्सून माघारी फिरतो, त्यामुळे पावसाळा संपलेला असतो, त्यामुळे त्या त्याच्या आसपास पाऊस म्हणजे काही पा कमीच पावसाची शक्यता, खास करून राज्याच्या उत्तर भागात हा पाऊस संपलेला असतो, तर उत्तर भागात विशेष पाऊस शक्यता या आठवड्यात I I T एमच्या मॉडेलनुसार तर सध्या दिसत नाही. यामध्ये बदल होत राहतील, आपण डेली त्याचे अपडेट्स देऊ. बाकी दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.